राहणार आहे. तर कारण की त्याचा आनंद लोकांना घेता आला पाहिजे. आज आपण या बिल्डिंगसाठी त्या ठिकाणी रडत आहात, त्या बोलत आहात, तर अशा प्रकारच्या चुका आपल्या हातून त्या ठिकाणी होणार नाही याची काळजी आपल्याला पुढच्या काळामध्ये घ्यायची आहे. चांगल्या प्रकारची नगर परिषद असावी, काटोलपेक्षा सुंदर नगर परिषद करेल, परंतु मी जेव्हा तुमच्या समोर येईल, या ठिकाणी सांगितलं, पुष्कळ लोकांची इच्छा आहे, सगळे लोक राहतील, परंतु पक्ष आमचे पक्षाचे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जे जे कोणी उमेदवारांना त्या ठिकाणी संधी देतील त्यांना तुम्ही निवडून द्यायचं जबाबदारी फक्त तुम्हाला एक वेळा अधिक घ्यायची आहे. कारण की मला हे शहरही चांगलं करायचं, हे शहर काटोलच्या पेक्षा थोडंसं सुंदर झालं पाहिजे, ही माझ्या मनातली धडपड आहे, हे तुम्हाला आज सांगून देतो या ठिकाणी. आणि मला त्या पद्धतीचं हे शहर पाहिजे, चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी असलं पाहिजे. ही जी आपण गटारगंगाची गोष्ट करतो ही आता मुळातून त्या ठिकाणी मिटवली पाहिजे. एका आदिवासीची ह्या ठिकाणी रमणा झोपडपट्टी आहे, त्या ठिकाणी आपण चांगलं घर नाही देऊ शकत, चांगलं वातावरण नाही देऊ शकत. हे दुर्दैव या नरखेड शहराकरता त्या ठिकाणी आहे, हेही आपल्याला मुळातून पुसून टाकायचं आहे. आणि हे सगळं करण्याकरता आपल्याला माझी विनंती राहणार आहे की सगळ्या क्षेत्रामध्ये काम करण्याकरता मी आपला कामगार म्हणून त्या ठिकाणी उपलब्ध राहणार आहे. ही जी मंडळी आहे, आमचे बालपांडे साहेब असो, आमचे राष्ट्रवादीचे नेते नरेश भाऊ असो, गोपाल भाऊ असो, सगळे आहे, मनोज भाऊ आहे, सगळ्यांना माझी विनंती आहे की जिथे जिथे जायचं असेल तिथं तिथं मग या देशातला कोणताही पदाधिकारी असो, पंतप्रधानापासून कोणाजवळही आपल्याला जाण्याची गरज पडली तर निश्चितपणे मी त्या ठिकाणी जाणार आणि आपला प्रश्न आपल्या भागाकरता सोडून घेणार आणि त्यामध्ये तुम्हालाही त्या ठिकाणी सोबतीला नेणार, अशा प्रकारचा संकल्प करून मी याकरता या ठिकाणी आलेलो आहोत. चांगल्या प्रकारचा आता ग्रामीण रुग्णालय आपलं 50 खाटाचं झाले आहे. आजच त्या ठिकाणी सांगितलं, पाहिलं, चांगल्या प्रकारची इमारत आता आपल्याला त्या ठिकाणी लवकरच वर्षभरामध्ये त्या ठिकाणी बांधून मिळणार आहे. चांगले डॉक्टर राहतील, सगळ्या प्रकारचे इलाज होतील. मला दोन चार लोकांनी चिठ्ठ्या पाठवल्या आहेत, आमच्या गर्भवती महिलांकरता त्या ठिकाणी चांगल्या सोयी झाल्या पाहिजे. आता याची चिंता करण्याची गरज पुढच्या काळामध्ये राहणार नाही, याची काळजी मी स्वतः त्या ठिकाणी घेणार आहे. आणि म्हणून कोणाचाही त्या ठिकाणी आरोग्याच्या बाबतीमध्ये प्रश्न असो, बाकीच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी आपली अडचण असो, ते निश्चितपणे सोडवण्याचं काम त्या ठिकाणी मी आणि आपण सगळ्यांच्या सहकार्यानं निश्चितपणे सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. चांगलं एज्युकेशन असावं, चांगल्या प्रकारच्या संस्था असाव्या, त्याकरता वातावरण आपल्याला पाहिजे. नरखेड आता नरखेडचं पलायन मनोज भाऊ आता याच्या पुढच्या काळामध्ये होणार नाही, याची काळजी मी घेतलेली आहे आणि ते मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, हेही या ठिकाणी मी आता आवर्जून सांगू इच्छितो की चांगल्या प्रकारचं वातावरण, चांगलं शहराचं आपलं जितके देवस्थान आहे सगळ्या देवस्थानाकरता मग ते केंद्राकडून असो, किंवा राज्याच्या तिजोरीतून असो, ते देवस्थानही आपल्याला चांगले करायचे आहे. श्रद्धेचे स्थान हे चांगले राहिले तर त्या ठिकाणी वातावरणही आपल्या गावाचं चांगलं राहतंय. कारण की आपल्याला जे काही संस्कृतीच्या माध्यमातून आपल्याला पुरातन काळाचं जे काही वैभव मिळालेलं आहे, या गावामध्ये सगळे वारकरी संप्रदायाचे अमृत महाराजासारखे संत होऊन गेलेले आहेत. मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये चांगले मंडळी या ठिकाणी जुनी मंडळी आहे, त्यांच्याही विचारानं त्या ठिकाणी या नरखेड शहराला नरखेडची पंढरी म्हणून ज्या ठिकाणी आपल्याला नाव होतं, त्याच पद्धतीचं काम त्या ठिकाणी आपण पुढच्या काळामध्ये करण्याचा संकल्प केलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टी करता आपल्या सगळ्यांची मदतही मला त्या ठिकाणी पाहिजे की काम करताना थोडंसं सगळ्यांचं सहकार्य आपल्याला त्या ठिकाणी राहावं, इतकीच आजच्या प्रसंगी या ठिकाणी मी विनंती करू इच्छितो. खूप काही इतकं वजन टाकलेलं आहे तुम्ही नरखेड आणि नरखेडच्या तालुक्याच्या सगळ्या मंडळींनी. त्या वजाची कितीही केलं तरी त्याची परतफेड माझ्या जीवनामध्ये होऊ शकत नाही. परंतु माझं जितके दिवस आहे, वर्षाचे 365 दिवसामध्ये एकही दिवस हा तुमचा कार्यकर्ता एकही दिवस स्वस्थ बसणार नाही, थांबणार नाही की बाबा कुठं सहलीला गेला, अशाही प्रकारचा तुम्हाला त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये दिसणार नाही, हेच मी अभिवचन तुम्हाला देतो. प्रत्येक दिवस हा माझ्या समाजाच्या सगळ्या शेवटच्या घटकाला त्या ठिकाणी सेवा देण्याच्या शिवाय दुसरं काम त्या ठिकाणी राहणार नाही, इतकं अभिवचन मी या ठिकाणी आपण सगळ्यांना देतो. खूप मतं टाकली, इतकं टाकलं, इतके बटना दाबल्या. या नरखेड शहरामध्ये 4000 मतं भारतीय जनता पार्टीला भेटत नव्हते, भेटले तर निवडून येत नव्हते. अशा पद्धतीची अवस्था आपण 25 वर्ष पाहिली त्या ठिकाणी. आणि या 25 वर्षाच्या वनवासानंतर माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला आपण जी संधी दिलेली आहे, त्या संधीचं सोनं केल्याशिवाय आता हा कामदार त्या ठिकाणी थांबणार नाही, इतकंच आपल्याला आवर्जून या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि सगळ्यामध्ये आमचे युवक असो, विद्यार्थी असो, आमचे खेळणारे युवक असो, सगळ्यांचा मनातलं जे काही नरखेड आहे, आपल्या मनामध्ये जो काही संकल्प आहे तो दूर केल्याशिवाय त्या ठिकाणी मी राहणार नाही. इतकंच मी या ठिकाणी आपल्याला आज आवर्जून सांगू इच्छितो. विश्वास ठेवा, पुढचा काळ हा तुम्हाला नरखेडला हे बदललेलं नरखेड त्या ठिकाणी दिसणार आहे. फक्त गटबाजी वगैरे, आता पार्टीबाजी, महायुतीचे जितके नेते आहेत सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण एक संघ होऊन जे काही संकल्प केलेला आहे, मोदीजींनी संकल्प केलेला आहे की 2047 मध्ये भारत माझा जगाच्या पाठीवरचा नेतृत्व करणारा देश पाहिजे आहे. आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी संकल्प केला आहे तर महाराष्ट्र आता प्रगतीच्या दिशेने आपल्याला समोर न्यायचा आहे. मग ते MIDCचं क्षेत्र असो, कोणतंही त्या ठिकाणी क्षेत्र असो, कसे उद्योग येत नाही, कसं या ठिकाणी डेव्हलप होत नाही, तर ते आता आपण सगळी मिळून त्या ठिकाणी मग त्या अधिकाऱ्यांना कशा पद्धतीनं या ठिकाणी विकासाचं पर्व सुरू करण्याकरता हे करायचं, याचंही आपण त्या ठिकाणी निश्चितपणे प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी राहणार. पहिले MIDCच्या क्षेत्रामध्ये उद्योग सुरू होतील तर ते नरखेडला होतील, नंतर काटोलला होतील, चिंता करू नका त्याची. आणि म्हणून वस्त्रोद्योगाच्या माध्यमातूनही आपण मोठा प्रकल्प या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे.